नमस्कार, सिटी न्यूज मध्ये मी रोहिणी आपले स्वागत करते. आज शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ पार पडतोय. या निमित्ताने इथे विद्यापीठाच्या प्रांगणात जमलेल्या विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहतोय. आनंदाने फुललेले आणि भविष्याची उत्सुकता असलेले विद्यार्थ्यांचे चेहरे आपल्याला इथे दिसत आहेत. या नेत्रदीपक सोहळ्याची सुरुवात पसायदान गायनाने झाली. त्यानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत आणि विद्यापीठाच्या गीत गायनाने एका मंगलमय वातावरणात समारंभाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे राज्यपाल सी व्ही राधाकृष्णन, प्रमुख पाहुणे म्हणून doctor Ashish Lele, Director, National Chemical Laboratory, Pune, तसेच राज्याचे उच्च शिक्षण आणि तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांतदादा पाटील, श्रीमंत छत्रपती खासदार Shahu Maharaj यांची उपस्थिती लाभली. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना राज्यपाल म्हणाले, विद्यार्थ्यांनो, शिक्षण एक हत्यार आहे, याचा प्रामाणिक व निष्ठेने वापर करून भविष्यात यश प्राप्त करा. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर आशिष लेले यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांना उद्यमशीलतेला महत्त्व द्या, तुमचे ध्येय निश्चित करून यश प्राप्त करा. आयुष्यामध्ये तीन पी नेहमी लक्षात ठेवा, पर्पज, पर्सिवरन्स आणि पॅशन. कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी वार्षिक अहवाल सादर करून विद्यापीठाच्या भविष्यातील योजनांची यावेळी माहिती दिली. सिटी न्यूजमधून मी स्वागत करते. मी रोहिणी. आज विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ साजरा होतोय आणि हा संपूर्ण परिसर अत्यंत उत्साहाने फुलून गेला आहे. आपण जस्ट आपण विद्यार्थिनींची काही बाईट्स घेऊया. तुमचं नाव काय?
माझं नाव वैष्णवी यादव.
तुम्ही कशा Degree घेतली आहे?
मी बी एस सी फिजिक्समध्ये Degree घेतली.
बी एस सी. इथून पुढे काय तुमचे प्लॅन्स आहेत?
मी आता एम एस सी करते युनिव्हर्सिटीमध्येच. हो.
युनिव्हर्सिटीमधून.
आणि आज अ, हा जो समारंभ झाला, दीक्षांत समारंभ, तर त्या समारंभाचं म्हणजे एकूणच अ, म्हणजे सगळं अ, सगळा सोहळा बघून खूप अंगावरती शहारे एकदम येत होते आणि अ, स- अ, राज्यपाल वगैरे यांना भेटता आलं आम्हाला आणि आजचा अनुभव खूप चांगला होता.
राज्यपालांचं कोणतं वाक्य कोट केलं तुम्ही कायम जे स्वरूपी तुमच्या लक्षात राहील असं?
त्यांनी असं सांगितलं की "Winners never quit, quitters never win." So ते मला खूप आवडलं.
And Education is a tool.
हां.
Okay, thank you.
Thank you. Thank you.
आपण काय सांगाल?
तुम्ही पालक आहात का विद्यार्थ्यांचे?
हा बोला.
हां.
हा, पालक आहे आम्ही.
हां, पालक आहात.
हा भाचा इथं आमचं.
ओके, हां.
सिव्हिल इंजिनियर झाला आहे तो, ते Degree साठी आलो होतो आम्ही.
ओके ओके.
पुण्यावरून आलो आहे आम्ही.
पुण्याहून आलात?
पुण्यावर आलो आहे आम्ही.
अच्छा, आपलं नाव काय?
सुजात शेख.
सुजात शेख.
अच्छा.
अं, तुमच्या भाच्याने कोणत्या ह्याच्यामध्ये Degree घेतली आहे?
सिव्हिल इंजिनियरमध्ये केलं आहे, सिव्हिल इंजिनियर केलं.
सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. तुमचा अनुभव कसा आहे? तुम्हाला काय वाटतं भाच्याची Degree साठी तुम्ही पुण्याहून आलात?
फार अभिमान वाटतंय, अभिमान वाटतो, अभिमान.
अभिमान वाटतो विद्यापीठाचा अभिमान वाटतो, तुमच्या भाच्याचा पण अभिमान वाटतो?
बा ना, विद्यापीठाचा अभिमान वाटतोय.
विद्यापीठाचा अभिमान वाटतो. ओके.
भाच्याचा पण आहे, पण विद्यापीठाचा मेन अनुभव तो जास्त म्हणजे त्याचा अभिमान जास्त आहे.
ओके, हां, ओके
विद्यापीठामुळे आमचा मुलगा पण नाही का शिकू शकला तो.
Okay okay. तुम्ही कोणत्याची आई आहात का?
आहे.
हां, आई आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलाला आता Degree मिळाली, त्याचं भविष्य पुढे आणखी मोठं होणार, तुमच्या भावना काय, तुम्हाला काय वाटतं?
ठेवणार. असंच पुढीच हो मोठं हो अजून.
विद्यापीठाचा तुमच्या मुलाच्या भविष्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे असं तुम्हाला
भविष्य.
विद्यापीठा मी वडील आहे.
वाटतंय? हां, ओके,
विद्यापीठाचं नाव त्याच्यापासून गाजावं आणखीन भावना आहे.
अशी तुमची भावना आहे. ओके ओके. नमस्कार, आपलं नाव सांगा.
प्रबोधन पाटील.
आपण कोणत्या विषयामध्ये Degree घेतली आहे?
B Tech mechanical.
तुमचं तुम्हाला काय वाटतं, तुमच्या ह्या Degree मिळाली या शिक्षणाचा तुम्ही कसं तुम्हाला भविष्यात उपयोग होणार आहे?
मी ऑलरेडी प्लेस्ड आहे. <laughs> प्लेसमेंट झाले माझं.
पी ओके, हां,
होय, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये झाले, क्वालिटी अँड टेस्टिंग डिपार्टमेंटमध्ये बी टेकचे.
ओके ओके.
मी आता तिथं सध्या कार्यरत पण आहे.
मग मग आता एवढी उच्च Degree घेतली, तुमची नेमकी भावना काय आहे?
अ, छान वाटते.
फक्त छान वाटतंय की आणखी काही वाटतंय?
<laughs> आता पुढचं पण स्कोप बा होय होय होय, भरपूर चांगला आहे.
विद्यापीठाचा अभिमान वाटतोय
ह्यांच्यामुळेच आपल्याला बाहेर कुठं जायला लागत नाही.
तुम्हाला मोठं करण्यामध्ये? हां,
आपल्याला Kolhapur आतच सगळं मिळतं.
ओके
त्याचं पण एक अ, मोलदान म्हणजे Degree ला संपादन होऊ शकतं आपण.
ओके ओके. भविष्यात काय प्लॅन आहे तुमचा पुढे?
भविष्यात आता मी जॉब घेतला आहे, त्यामध्ये एक्सपिरियन्स घेऊन आणि काहीतरी पुढं शिकता येईल का बघायचं आणि एक्सपिरियन्स घेतच पुढे वाटचाल करू.
Okay, thank you.
माझे शिक्षण M S C organic chemistry झाले आहे आणि मला भरपूर अभिमान वाटतो की माझी विद्यापीठात नाईन नंबरची रँक आलेली rank आहे.
Okay
M S C organic chemistry मी विलिंग्डन कॉलेज सांगली ॲफिलेटरमधून केलेलं आहे. दोन हजार चो चोवीसला कंप्लीट झाले मागल्या वर्षी. आणि सध्या एम एस सी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा ट्रेड भरपूर आहे, म्हणजे कुठेही मुलाला केमिस्ट्री रसायनमध्ये कुठेही त्याला जॉब मिळू शकतो आणि त्याच आजूबाजूला त्याला बरोबर डिपार्टमेंटल त्या परीक्षाही देऊ शकतो.
okay
सध्या मी आता अन्न औषध प्रशासन परीक्षा तसेच फॉरेन्सिक सायन्स आणि आगामी येणारी महाजनकोची ॲड ह्यांचा बी अभ्यास चालू येण्याला मला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा फायदा भेटेल.
okay.
तसे यामध्ये विद्यापीठात मी आभारी मानतो.
Kolhapur च्या सिटी न्यूजमधून आम्ही आलेलो आहोत आणि आज जो आपला समारंभ झाला विद्यापीठाचा, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या हातात मी सर्टिफिकेट बघते पदवीचं. तुम्ही कोणत्या क्लासचे विद्यार्थी आहात?
तर माझं माझं एम सी ए झालं आहे, तर M C A just pass out आहे आणि आता आम्हाला Degree भेटल्या.
एम सी ए झाले. हां, ओके
Degree भेटल्या खरं, पण जॉब तसं नाहीत आम्ही बघितलं तर.
हां,
गेलं भरपूर दिवस झाला आम्ही ट्राय करतो, बट आता सध्याला इंटर्नशिपमध्ये करतोय, ते पण आठ नऊ हजार स्टायपंड देतात. म्हणजे आता Degree पासआउट आम्ही बघितलं, भरपूर स्टुडंट पासआउट होऊन जा आलेत बाहेर, तर पण त्या त्या तुलनेत जॉब्स नाहीत. तर सरकारनं आणि बाकीच्या गव्हर्नमेंटनं किंवा प्रायव्हेट कंपनीनं फ्रेशर्सना संधी द्यावी. असं होतं की कोणत्याही कन कंपनीत जर गेलं स्टुडंट तर तिथं फ्रेशर्सला व्हॅल्यू तेवढी दिली जात नाही. असं नाही की बाबा फ्रेशर्समध्ये पण काय चुका नाहीत, त्यांच्या पण थोड्याफार चुका आहेत, स्किल थोडंसं कमी आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढी संधी मिळत नाहीये बाहेर,
हां, म्हणजे त्या तुलनेत विद्यार्थ्यांचं स्किल पण कमी आहे खरं, पण असं संधी पण कमी आहे, फ्रेशर्सना तेवढे संधी दिली जात नाही.
अनुभवासाठी तुम्हाला अडवलं जातं का?
हां, अनुभव नाही.
मग आजचा जो समारंभ झाला, मग तुम्हाला ह्याच्याबद्दल तुम्ही खुशी नाहीये तुम्हाला?
हम्म. नाही, आहे खुशी खरं, पण आता विचार केला तर तसं दोन तीन लाख आमच्या वडिलांनी घातलं म, कष्ट करून, आणि त्या तुलनेत आता आम्ही आठ नऊ हजारवरती काम करतोय.
ओके ओके
त्यापेक्षा समजा ते दोन तीन लाख जर एखाद्या बिझनेसमध्ये जर आमच्या वडिलांनी टाकून दिले असते आम्हाला, तर आता आठ नऊ हजार तर त्याची इन्कम नसती, शक्यतो जास्तच असते.
अच्छा, ह्या विद्यार्थ्याच्या भावना वेगळ्या आहेत बोलताना. अं, ह्या विद्यार्थ्याच्या भावना थोड्याशा वेगळ्या आहेत. ह्यांना हवं तितकं समाधानी नाही आहेत, ह्यांना व्यवसायाकडे यांचा कल वाटतो. तर मे बी त्यांना इथून पुढच्या भविष्यामध्ये व्यवसाय जरी ते पडलं किंवा चांगली नोकरी त्यांना अपेक्षित आहे, ती अवश्य मिळावी अशी आपण त्यांना विश करूया. ओके, आपलं नाव काय?
Thank you. Mahesh Mahesh Haldar, Sangli.
आपण कुठून?
Okay.
नमस्कार. विद्यापीठाचे आणखी आता काही विद्यार्थी आपल्या समोर आहेत ज्यांच्या हातामध्ये डिग्रीचं सर्टिफिकेट आज त्यांना मिळालेलं आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करतोय. आपका नाम क्या है?
मेरा नाम अनमोल लालवानी है और मैं कला प्रबोधिनी इंटीरियर कॉलेज से हूँ और अभी मैं पास आउट हुई हूँ.
ओके okay
हमारा पूरा ईयर का एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा है, हमें बहुत कुछ सीखने मिला.
okay ओके. और अभी जो सर्टिफिकेट आपके हाथ में है, आपका आगे का प्लान क्या है? What is about your future?
आगे का आगे का मुझे बिजनेस और खुद का ही करना है.
ओके, आपने डिसाइड किया आपको बिजनेस ही करना है.
हाँ, मैं मैंने डिसाइड हाँ.
मेरा नाम शाकिर मोमिन है.
ओके, आपने हाँ, ओके, यस, हाँ हाँ,
मैं कराड़ से हूँ और Degree यहाँ पे कला प्रबोधिनी इंस्टीट्यूट ऑफ डिज़ाइन में किया है. तो अभी अ, अभी ये साल टू थाउजेंड ट्वेंटी फोर में पास आउट हुआ, सर्टिफिकेट अभी मिला है अपने को.
ओके ओके.
तो अभी आ, काम तो अच्छा लग रहा है.
कैसा लग रहा है आपको अभी? मतलब आपके जो इमोशंस है, अभी आपके हाथ में जो सर्टिफिकेट है उस वो लेकर आपको कैसा लगता है?
मतलब जो चा जो फोर ईयर जो हमने काम किया है वो उसका रिजल्ट अभी मिला है.
हाँ, जो मेहनत की है आपने फोर इयर्स.
मतलब जो मेहनत की है, जो दिखाना है, स्किल तो हमारे पास ही है, पर जो दिखाना पड़ता है जो लोगों को, वो हमारे पास अभी मिला है.
Okay ओके okay, हाँ,
तो अभी इससे हम लोग और आगे जाएंगे.
तो इसका मतलब है कि आपको इससे कॉन्फिडेंस मिला है तो और ज़्यादा बढ़ गया.
कॉन्फिडेंस और ज़्यादा बढ़ गया है.
तो देखिए, आपका जो प्लान है, आपका जो फ्यूचर है, उसके लिए आपको बहुत बहुत आगे जाके बधाई और देखते रहिए सिटी न्यूज़.
Thank thank you.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव अनिल घाडगे, माजी सिनेट सदस्य.
ओके, हां,
त्याचबरोबर कॉलेज माझी तीस वर्ष माझी सर्व्हिस झाली.
ओके.
आज एकसष्टावा दीक्षांत समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय.
ओके.
सिटी न्यूज चॅनल आणि इथल्या सर्व विद्यार्थ्यांना मी सर्वप्रथम या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो. आज मी सेवानिवृत्त झाल्यानंतरसुद्धा एक शिकण्याची धडपड म्हणून मी आज पाचवी Degree एल एल बी स्पेशलची या ठिकाणी संपादित केलेली आहे. ती आज मला या ठिकाणी मिळालेली आहे. त्याचबरोबर मी सध्या एम ए फर्स्ट इयर ह्यामध्ये शिक्षण घेत आहे. आणि माणसाला वयाची अट असता कामा नये, शिक्षण शिक्षणाला वयाची अट असता कामा नये, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे.
शिक्षणासाठी वयाची अट असता कामा नये.
जो शिकेल तोच टिकेल अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की वीस वर्षापर्यंत शिकायचं, पंचवीस वर्षापर्यंत शिकायचं असं काही असत नाही. कारण माझ्या कॉलेजला एका पंच्याहत्तर वर्षाच्या माणसानं सुद्धा एल एल बी केली, म्हणजे तिची जिद्द होती आणि तो म्हणला की माझ्या एवढ्या केसेस चालू आहेत तर मी दुसऱ्या वकिलाकडे जाण्यापेक्षा मीच वकील झालेला बरा, म्हणून पंच्याहत्तराव्या वर्षी Degree घेऊन स्वतःची वकिली स्वतः करण्यामध्ये धन्यता मानणारी माणसं आहेत. आणि शिवाजी विद्यापीठाचं एक वैशिष्ट्य असं आहे की शिवाजी विद्यापीठामध्ये आप्पासाहेब पवारांच्यापासनं ते कृभ पवारांच्यापर्यंत आणि कृभ पवारांच्यापासून ते आता डी टी शिर्केंच्यापर्यंत ज्या कुलगुरूंची एक मालिका या ठिकाणी लाभलेली आहे, त्यांनी हे विद्यापीठ ग्रामीण विद्यापीठ, जी यशवंतराव चव्हाणांची संकल्पना होती की Kolhapur चं विद्यापीठ हे ग्रामीण विद्यापीठ म्हणून असलं पाहिजे, आणि या सगळ्या कुलगुरूंनी हे ग्रामीण विद्यापीठ म्हणूनच या ठिकाणी आज सुद्धा त्याचा अंगीकार केलेला आहे. आणि ग्रामीण भागातनं येणाऱ्या रंजल्या गांजलेल्या मुलांना, बहुजन समाजाच्या मुलांना शिक्षण देणारी ही ज्ञानगंगोत्री आहे असं शिवाजी विद्यापीठाला म्हटलं तर चालणार नाही. आता चालेल. आजचे कुलगुरू संयमानं सत्तेला, विद्येनं विनयेला आणि सुस्वभावानं कर्तृत्वाला ज्यांना अजीव अशी लोकप्रियता प्राप्त झाली असे डी टी शिर्के सर यांच्या एकसष्टाव्या या दीक्षांत समारंभाला मी विद्यापीठातल्या कर्मचारी, रात्रंदिवस काम करून ज्या डिग्र्या त्यांनी तयार केलेल्या आहेत ते सर्व कर्मचारी, दीक्षांत समारंभासाठी राबणारे सगळे हात यांना मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि शिवाजी विद्यापीठाचा माजी सिनेट सदस्य या नात्यानं मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्या चॅनलचं भरभराट हो आणि Kolhapur चे सगळे प्रश्न सिटी चॅनलनं कुठल्याही माध्यमातून कुणाचाही मुलाहिजा न ठेवता मांडावेत आणि जनतेला न्याय द्यावा एवढेच. धन्यवाद.
एक विद्यार्थी खरं तर एक विद्यार्थी जेव्हा घडतो तेव्हा त्याच्यावर फक्त पालकांचे कष्ट किंवा संस्कार नसतात, तर शिक्षक आणि प्राध्यापक देखील त्यांच्यासाठी मेहनत घेत असतात. आजच्या या समारंभाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांवर विद्यापीठाकडून जे शैक्षणिक संस्कार झाले त्याचे प्रतिबिंब विद्यार्थ्यांशी संवाद करताना आपल्याला पाहायला मिळाले.